याच्यामध्ये
अं, सर याच्यामध्ये सर काय काय
सर्चमध्ये जात टाकू शकतो का?
हां, जात.
विचारलं सर तुम्ही? अं, जातमध्ये सर जर काय सर समजा अं, त्याच्यामध्ये सर अं, बोध
त्याला स्पेस देता येत नाही सर.
सर स्पेस नाही देत आहेत. म्हणजे सर रुपेश खंडारे टाकलं तरी चालेल कंटिन्युएशन.
हे
ब्रह्मभट. ब्रह्मभट. हं. तेवढं कशाला पाहिजे ना, आणि मग ते चालू होतं.
आता सर एकशे ब्याऐंशी प्रश्न आहेत सर टोटल.
मग पूर्ण चालू होतं. आता ते पूर्ण कौटुंबिक.
मग ते सर कौटुंबिक मूलभूत माहिती,
ती कंटिन्यू करून संपवून टाक.
हो.
मूलभूत माहिती, आरोग्य, आर्थिक, हा जनरल जात.
सर ते ब्राह्मण ब्राह्मण म्हटलं म्हटलं सर ते घेऊनच टाकतो.
येत नाही ना.
हे येतं आता याच्यामध्ये बरं हे
हा, ते सर मग ते ब्र- ब्रह्म ब्राह्मण, गौड ब्राह्मण असे ऑप्शन आहेत.
ब्राह्मण जोशी ब्राह्मण.
मग आता त्याचं ब्रह्म ब्राह्मण.
हे ऑप्शन.
Maharashtra राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्या निर्देशानुसार आता सध्या बुलढाणा तालुक्यामध्ये दिनांक तेवीस पासून आपण सर्वे सुरू केला आहे. अ, हा सर्वे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्यांच्या कुटुंबाचा सर्वे आहे. बुलढाणा तालुक्यामध्ये यासाठी एकूण पाचशे शहात्तर प्रगणकाची नियुक्ती करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस सुपरवायझर आहेत आणि शहरामध्ये त्या पाचशे शहात्तरपैकी शहरामध्ये एकशे एकशे एकतीस प्रगणक आहेत. कालपासून हा सर्वे सुरू झाला आहे. आता जवळपास सर्वच गावात सर्वे सुरू झाला. काही किरकोळ तांत्रिक ज्या दुरुस्त्या किंवा तांत्रिक त्रुट्या ज्या किरकोळ आहेत तेवढा फक्त सर्वे काल सुरू झाला नाही, तो आज सुरू झाला आहे. आता अ, पूर्ण पाचशे शहात्तर ठिकाणी या ठिकाणी स- प्रग- प्रगणक काम करत आहेत आणि त्या कुटुंबाची माहिती जसं आयोगानं जी अ, प्रश्नावली तयार केली आहे त्याच्यामधली माहिती भरून त्या ठिकाणी ती अपलोड करण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.